नमस्कार मित्रांनो, आम्ही जातोय बाळूमामाच्या तळावर. अजून अजून काय बोलू?
बघा नंबर किती आहे सांग की. तर मी तळावर बाळूमामा मेंढर आले ते आमच्या गावात हिंगणीमध्ये. बघा नंबर आहे सतरा, म्हणजे पालखी नंबर सतरा आहे. तर आता बाळूमामाच्या दर्शनाला चालूया. आणि इकडं ही छोटा भक्त एक घेतलाय संघ, हा का पिस्तुली आहे आणि की शिवांश ह्याला पण संघ घेतला या. आता जरा थंडी तर आहे, पण आरतीचं टायमिंग झालं आहे, म्हणलं आता आरतीला घेऊन जावं त्याला. तर चला आता आरतीला चालूया, तिथं जाऊन आपण दर्शन घेऊया बाळूमामाचं. बघा मग आता जय बाळूमामा.
जय बाळूमामा. जरा.
अय छोटा हो, अय पिस्तुलिया कुठं चाललाय सांग र, कुठं चाललाय तू? अजून बोला येत नाही म्हणा, आहे का नाही? हां चला राम राम, जय श्रीराम. चला.
वक्र तोंडा त्रिनयना सहस्रा माझा वडपाहे गजना संगाने पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरे ओ बाळू जपे वजधामा. जय देव जय देव धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला, माझ्या पाणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन तारीला. जय देव जय देव जय बाळूमामा हो श्री बाळूमामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्तामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी तो नाता मुख्या प्राण्यावरे आकार प्रीता, नीतीने वागावे कमी नाही होता, उदमत्ताला मामा शासन करीता. जय देव जय देव जय बाळूमामा हो श्री बाळूमामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्तामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळूमामा हो श्री बाळूमामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्तामा. जय देव जय देव. दीना दुबळ्यांना मामा रक्षिते, पोते केला मामा संताना देते, कन्या रोगाला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णा वाचिते. जय देव जय देव जय बाळूमामा हो श्री बाळूमामा, पृथ्वी तलावर मामांची सत्ता देवी वचने आपुल्या भक्ता अधमा पुरुषेत्रे समाधी घेता स्वप्नी दर्शने भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा ओम श्री बाळूमामा आरती ओवाळो पुष्पवंतामा जय देव जय देव. गाली लोटांगण वंदीन चरणा डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वगारे रमणे नमा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव देवा तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन देवा बुद्ध्यात्मभावा प्रकृती स्वभाव करोति राज्ञां सकल परस्मै नारायणादे समर्पयामि. अक्षरम केशवम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी विनायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. बोला पुंडरीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री हर्षितनाथ महाराज की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांगले, मायाकाच्या नावाने चांगले, महालिंगरायाच्या नावाने चांगले, बरगोबाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. बोला बोला.